अ, सांगली या ठिकाणी जन आक्रोश मोर्चामध्ये माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांनी जे काही चिथावणीखोर वक्तव्य केलेलं आहे धर्मगुरूंच्या बाबतीत, की धर्मगुरूंना अ, एक लाख रुपये बक्षीस, पाच लाख रुपये बक्षीस आणि सैराट करून मारणाऱ्या सारखं त्यांना अकरा लाख रुपयाचं बक्षीस त्यांनी जे काही त्यांनी घोषित केलेलं आहे, ह्या चिथावणीखोर अ, घोषणेच्या विरुद्ध त्यांनी जे काही वक्तव्य केलेलं आहे हे सगळे असंविधानिक आहे आणि कायद्याचं उल्लंघन करणारं हे त्यांचं वक्तव्य आहे. आमचे सर्व Beed जिल्हा पास्टर फेलोशिपच्या वतीने आम्ही आमची एकच मागणी आहे की त्यांचं जे काही आमदारकी आहे, माननीय मुख्यमंत्री साहेबांनी ती आमदारकी त्यांची रद्द करावी आणि त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा नोंद करावा. त्यांनी आत्ता आम्ही साहेबांची भेट घेतली, माननीय सरांची आम्ही भेट घेतली, तर त्यांनी सांगितलं की आम्ही निश्चित कारवाई करू आणि या ठिकाणी ज्या Beed जिल्ह्यामध्ये आमचे विविध चर्च आहेत, या ठिकाणी जे धर्मगुरू ज्या ठिकाणी चर्चमध्ये सेवा करतात त्या प्रत्येक ठिकाणी ते संरक्षण देण्याचं सा- सरांनी आम्हाला सांगितलेलं आहे.
खास Beed शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, Beed.